मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, पण वेगळं मिळालं पाहिजे, ओबीसी म्हणून नको. ओबीसी मग आम्हाला काय एसटीत आरक्षण देता का? आम्हाला काय एसटी मध्ये आदिवासीचं आरक्षण देता का? हे जे काही मराठा समाजाचे श्रीमंत लोक तुम्हाला दिसतात, हे कष्टातून काही झालेत, अतिश्रीमंत ज्याला म्हणतात, ज्यांचे स्विस बँकेत पैसे येतात, त्यांनी सगळे घोटाळे घातले. तर काही वेगळं सांगायचं नाही, सगळ्यांच्या मागे ईडी लागलेली आहे. या सरकारमधले काही लोक हे असे आहेत की त्यांची इच्छा मराठा समाजाला आरक्षण मिळू देण्याची नाही, हे स्पष्ट सांगतो मी तुम्हाला. आमची जी पुढारी झालीत हे सगळे चोऱ्या करून झालेली आहेत, सरकारचा पैसा लुटून लुबाडून झालेली. टीकाकारांना माझी विनंती आहे, कुणी बी टीका करा, जना जरांगेवर टीका करूच नका तुम्ही. जरांगेवर टीका केली की ती टीका मराठा समाजाला असं वाटतं की तुम्ही आमच्यावर टीका करता.
नमस्कार, मी प्रियंका. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा आरक्षणाचा मुद्दा सातत्याने अग्रभागी चर्चेला जात आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे सातत्याने प्रयत्न करत आहेत. मात्र अनेक सभा आणि मोर्चा घेऊनही राज्य सरकारने त्यांच्या या मागणीकडे दुर्लक्ष केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी येत्या वीस जानेवारीला मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे पदयात्रा काढणार आहेत. ही पदयात्रा आपल्या अहमदनगर जिल्ह्यातून देखील जाणार आहे. मराठा आरक्षणाच्या याच मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक अजय महाराज बारस्कर आपल्या सोबत आहेत. आज त्यांच्याशीच आपण चर्चा करूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या खूप चर्चेला जात आहे, तर नेमकं या मराठा आरक्षणासाठी तुमचं नेमकं काय योगदान आहे?
मराठा आरक्षण या प्रश्नावर गेले अनेक वर्ष आम्ही सगळे आमचे सहकारी असतील आम्ही काम करतोय. विशेष करून दोन हजार सहा साली पहिल्यांदा आम्ही सगळे आमचे सहकारी नगरमधले, मी प्रत्येकाची नावं घेत नाही, माझे ज्येष्ठ आहेत त्याच्यामध्ये काही, तर आम्ही सगळे नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये तिथं उपोषणाला बसलो होतो. आणि तेव्हापासून दोन हजार सहा पासून तर आज तागायत आम्ही या मराठा आरक्षणाच्या सबंध आरक्षणाच्या चळवळीत वेगवेगळ्या पद्धतीने काम करतो. रस्त्यावरची असेल लढाई, न्यायालयीन लढाई असेल, प्रशासनातली लढाई असेल, इव्हन की लोकांना कुणबीचे सर्टिफिकेट काढून देण्याकरता काय काय मदत करावी लागेल, ह्या अशा सगळ्या प्रश्नाच्या माध्यमातून आम्ही काम करतो. नुकतंच जरांगे पाटलांचं जे आंदोलन सुरू झालं, म्हणजे मराठवाड्यातून गोदापट्ट्याच्या काठावरून जे सुरू झालं, त्यातही नंतरच्या काळामध्ये आम्ही पाटलांशी अनेक वेळा संवाद केले, सुसंवाद केलेले आहेत. असं आमचं कामकाज चालू आहे आणि आजही चालू आहे.
ओके. मराठा मराठा हा शब्द सातत्याने चर्चेला जातोय, तर मराठा नेमके कोण आहेत?
मराठा हा शब्द जर आपण पाहिलं तर हा शब्द जातीवाचक शब्द नाही. मराठा हा शब्द शौर्यवाचक शब्द आहे. इव्हन रामदास स्वामी जे आहेत शिवाजी महाराजांच्या काळातले, त्यांनी त्यांच्या एका श्लोकामध्ये स्पष्ट म्हणले, मराठा तितुका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. रामदास स्वामींना अभिप्रेत असलेला मराठा हा काय एक नाहीये, सगळ्या अठरा पगड जाती धर्मातील येवन मुस्लिम समाजामधली सुद्धा जे काही शिवाजी महाराजांकडे सैन्यात कामाला होती, जे जे स्वराज्यासाठी रयतेच्या राज्यासाठी काम करत होते ते सगळे मराठा आहेत. असंच सगळं. कारण इतिहासामध्ये तुम्ही जर वाचलं, औरंगजेब काय म्हणायचा, मराठी चालून आले. औरंगजेब असं नाही म्हणला कुणबी चालून आले, माळी चालून आले, असं नाही म्हणे, मराठी आ गए, मराठी आ गए. मराठा हा शब्द हा पहिला तुम्हाला पुरावा सांगितला. दुसरा तर सरकारी अधिकृत पुरावा तुम्हाला सांगतो, मराठा हा समाज आहे. पंजाबमध्ये राहणाऱ्या लोकांना पंजाबी म्हणतात, राजस्थानमधल्या लोकांना राजस्थानी, केरळच्या लोकांना केरळी, महाराष्ट्राच्या लोकांना महाराष्ट्री नाही म्हणत, मराठी म्हणतात, मराठा म्हणतात. तर हे कुठं लिहिलेलं आहे? सरकारी तुम्हाला अधिकृत पुरावा सांगतो, फार पुराव्याची गरज नाही. आपलं जे राष्ट्रगीत आहे जनगण मन अधिनायक जे जे ते त्या राष्ट्रगीतामध्ये सगळ्या प्रांताचा उल्लेख आहे. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल, बंग. मग तिथं फक्त मराठा म्हणजे काय आम्ही आहे का ज्यांच्या दाखल्यावर मराठा शब्द लिहिलाय असे आहेत का? नाही. मराठा हा शब्द व्यापक शब्द आहे. आणि अनेक सांगतो की सगळ्यात महत्वाची बाब, महात्मा ज्योतिराव फुले यांनी मराठा शब्दाची व्याख्याच केलेली, इतकी सुस्पष्ट व्याख्या केलेली आहे. महाराष्ट्र सरकारने महात्मा फुले समग्र वाङ्मय पुस्तक छापलेलं आहे आणि महात्मा फुलेंचा सगळ्यात अप्रतिम गाजलेला ग्रंथ शेतकऱ्याचा आसूड, आणि या शेतकऱ्याच्या आसूड ग्रंथामध्ये महात्मा फुलेंनी शेवटी दोन परिशिष्ट लिहिले. त्याच्यामधलं पहिलं परिशिष्ट आहे खासा मराठा म्हणवणारा. परिशिष्ट असं आहे ते त्यांना गरज अशी वाटली की त्यांच्याकडे एक माणूस येऊन बसला, महात्मा फुलेंकडे एक माणूस येऊन बसला आणि महात्मा फुले आपल्या कामात व्यस्त होते. तर तो माणूस म्हणले, महाराज मी इथं आलोय बसलोय. मग महात्मा फुलेंनी विचारलं तुम्ही कोण? तर त्यांनी सांगितलं मी मराठा. महात्मा फुले त्याला असं याच्यात स्पष्ट दिलंय की महात्मा फुले काय म्हणाले, मी मराठी कुळातील मराठी आहे, मराठा आहे. महात्मा फुले काय म्हणते त्यांना, तुम्ही मराठी असाल पण तुमची जात कोणची? महात्मा ज्योतिराव फुलेंचं अधिकृत वाक्य, तुमची जात कोणची? आणि मग आणि पुन्हा महात्मा फुले म्हणतात, ऐका, महाराष्ट्रामध्ये जेवढे काही महारापासून तो ब्राह्मणापर्यंत लोक आहेत त्या सर्वांस मराठी म्हणतात. महात्मा फुलेंची व्याख्या आहे, महारांपासून ब्राह्मणांपर्यंत जे काही लोक आहेत, जे पुस्तकात छापले ते मी आपल्याला वाचून दाखवले, माझ्या मनचं वेगळं काही नाही, हे सगळे मराठा आहेत. मग प्रश्न निर्माण होतो आमची जात, आणि हे भानगड मराठा लावायची भानगड कुठून आली? त्याची ह्याच्या पाठीमागचा इतिहास असा आहे की शाहू महाराजांना ज्यावेळेस शूद्र म्हणून हेवलं गेलं, पुराणोक्त लग्नात जे म्हणतात ना पुराणोक्त मंत्र जे म्हणले तिथून भांडण सुरू झालं. लोकमान्य टिळकांनी त्याच्यावर आग्रह लिहिलेला आहे, वेदोक्त वेदोक्तचे कुळ शाहू महाराजांनी. त्याची सगळा इतिहासात आपण काही फार जाणार नाही, पण एकोणीसशे वीस साली अनेक सुप्रीम कोर्टापर्यंत हायकोर्टापर्यंत निवाडे झाले, मराठी शूद्र आहेत का मराठी क्षत्रिय आहेत. आणि त्या काळी सगळ्या लोकांना असं वाटलं की आम्ही सगळे मराठी आहोत. आणि एकोणीसशे वीस नंतर लोकांनी मराठा लावायला सुरुवात केली. त्यावेळेस ही भानगड नव्हती. मग आमची जात कोणची? जे स्वतःला आज मराठा म्हणवतात त्यांची जात कोणची? एकोणीसशे वीसच्या आधीचे सगळे जर डॉक्युमेंट काढले, शाळेचे दाखले काढले, गहाणखत, भाडेपट्टा, जिथं जिथं काही जात म्हणून उल्लेख आहे, जन्ममृत्यूचे चौदा नंबर नमुना ज्याला म्हणतात, ब्रिटिश गव्हर्नमेंट जिथं होतं तिथं सगळे सगळ्याच्या ठिकाणी कुणबी हा शब्द लिहिलेला आहे. जात कुणबी. माझ्या पंजाचं नाव हरी कृष्णा बारसकर आणि जात कुणबी लिहिलेली. कुणबी म्हणजे कोण? कुणबी म्हणजे कोण? कुणबी या शब्दाचे दोन अर्थ येतात. तुकाराम महाराजांचं वाङ्मय जर पाहिलं तर कुणबी हा गौरवशाली शब्द आहे. तुकोबाराय म्हणतात, बरा देवा कुणबी केलो, नाहीतरी दंभे असतो मी देवा कुणबी केलो. तुका कुणबी याचा नेने शास्त्रमत. किंवा तुका तुकोबारायांचे बंधू, तुकाया बंधू ज्यांना म्हणतात ते असं म्हणतात, निदसूर असावे गाठ पडली कुणबी असावे, तुकया बंधू म्हणे राखावे देवा महत्व आपले. तुमची गाठ कुणब्या संग पडलेली. कुणबी किंवा अजून कितीतरी प्रमाणात येता येते आपल्याला. कुणबी हा शब्द एकेकाळी महाराष्ट्रामध्ये गौरवशाली शब्द वापरला, पोशिंदा, बळीराजा या अंगानं वापरला जात होता. एकोणीसशे वीसच्या नंतर त्याला वेगळं स्वरूप प्राप्त झालं ब्रिटिशांच्या काळात आणि लोकांनी मराठा लावायला सुरुवात केली. पण मूळ प्रश्न असा आहे की पहिलं जे आरक्षण देशामध्ये सुरू केलं ते शाहू महाराजांनी सुरू केलेलं आहे. आणि शाहू महाराजांनी जो जी आर काढला त्या जी आर मध्ये स्पष्ट लिहिलं कोणला आरक्षण, तर त्यांनी कोणला आरक्षण असं नाही दिलं. त्यांनी काय दिलं की सरकारी खात्यात काम करणारे ज्या जागा आहेत, नोकऱ्या आहेत, त्याच्यामध्ये पन्नास टक्के ह्या ब्राह्मण, पारशी, शेनवी, कायस्थ या खेरीज इतर ज्या काही जाती येतात त्या सगळ्या जातींना पन्नास टक्के आरक्षण. म्हणजे कोणी आरक्षणात कोण नाही, तर शाहू महाराजांनी त्याची व्याख्या केली, ब्राह्मण, कायस्थ, शेनवी आणि पारशी हे लोकांना वगळून शाहू महाराजांची व्याख्या आहे. त्याच्यामध्ये कुणबी होते, मराठे होते, सगळे सगळ्या जातीचे लोक पन्नास टक्के मध्ये होते. हा पहिला जी आर. आणि त्याच्यानंतर हा मराठा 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 आणि जे सुरू झालं जातीवाचक ते आतापर्यंत आता आपण पाहिले त्याची परिणती. आणि म्हणून आमची मा आमची मागणी होती का बाबा मराठा आता ते खूप इतकं किचकट प्रकरण झालंय. मंडल आयोग असन, त्याच्यानंतर पहिला कालेलकर आयोग आहे, त्याच्यानंतर मराठा जात नाही. पण तुमचा जो प्रश्न आहे ना, मूळ प्रश्न, मराठा जात नाही, मराठा समाज आहे, मराठा शब्द हा शौर्यवाचक आहे.
मराठा आरक्षणासाठी जी गायकवाड कृती समिती नेमली गेली होती, तर ती समिती नेमण्यासाठी तुम्ही कुठेतरी कारणीभूत होतात, तर ती समिती का आणि कशी नेमली गेली होती?
हम्म. हा मी काय आहे, मी प्रसिद्धीपासून जरा प्रसिद्धी, मी कीर्तनकार आहे, पण ह्या याच्यातमध्ये मी जरा काय फार कमी प्रसिद्धी पुढे येतो. तुम्ही फार आग्रह केला म्हणून बोलतो.
पहिल्यांदा आरक्षण म्हणजे पहिला खत्री आयोग आला, बापट आयोग आला, त्यांनी आरक्षण नाकारलं. आणि बापट आयोग तर असं त्यांनी डायरेक्टच सांगायचे, मराठ्यांची एवढे कारखाने आहेत आणि एवढे शिक्षण संस्था आहेत, एवढे आमदार, एवढे खासदार आहेत, तुम्हाला असं अध्यक्षच म्हणायला लागला. पूर्वग्रह दूषित बापटांचा दृष्टिकोन होता, न्यायमूर्ती होते, पण आता काय प्रत्येकाला एक विजन दृष्टिकोन असतो. आणि मग काय केलं सरकारने, एक आयडिया केली काँग्रेस सरकारने की सन्माननीय नारायण राणे यांना काय केलं, एक कमिटी केली मंत्रिमंडळाची, कायदेशीर कमिटी होती, आणि तिचं त्यांना अध्यक्ष केलं. नारायण राणे साहेबांची कमिटी महाराष्ट्रभर फिरली आणि त्यांनी मुलाखती घेतल्या की मराठा समाज खरंच मागास आहे का, खरंच गरीब आहे का, काय आहे. आणि त्यांनी एक रिपोर्ट केला आणि त्या रिपोर्टमध्ये तो जो रिपोर्ट तयार केला त्याच्यामध्ये सांगितलं की मराठा समाज मागास आहे, आरक्षण, आणि त्याच्यानंतर आरक्षण दिलं गेलं. ते आरक्षण पुन्हा कोर्टात चॅलेंज केलं गेलं आणि कोर्टात हा झगडा चालू होता. आणि मग सहज झगडा चालू असताना मी आमचे काही मान्यवर जे कायद्यामधले तज्ज्ञ आहेत, मी वकिलीचा कायद्याचा तज्ज्ञ आहे, कायद्याचा अभ्यासी, लॉचा स्टुडंट आहे, नगर लॉ कॉलेजचा मी स्टुडंट आहे कायद्याचा, वकिलीचा. तर आमची चर्चा चालू असताना आमच्या लक्षात आलं काही सिनियर्स होते माझ्यापेक्षा खूप हुशार होते, की ते म्हणले आपण याच्यात इंटरव्हेन्शन करायला पाहिजे, की हे कोर्टाचं काम थोडीच आहे, कोण मागास आहे कोण प्रगती, हे काम मागासवर्ग आयोगाचं आहे. आणि मग दोन हजार सतरा साली मी पिटिशन मुंबई हायकोर्टामध्ये, बॉम्बे हायकोर्टमध्ये, मुंबई हायकोर्टामध्ये पिटिशन केली. बेचाळीस पंचावन्न दोन हजार सतरा असं त्या पिटिशनचा नंबर आहे. अजय साहेबराव बारसकर विरुद्ध महाराष्ट्र शासन अशी पिटिशन केली. आणि त्या पिटिशनमध्ये मी सांगितलं की कोर्टाला, माननीय कोर्टाला कोणती जात मागास आहे, कोणती जात प्रगत आहे ठरवण्याचा अधिकार नाही. तो अधिकार राज्य मागासवर्ग आयोगाला आहे, त्याचा कायदा आहे. सुप्रीम कोर्टाचं जे अकरा जजेस इंदिरा साहनी विरुद्ध भारत सरकार असा जो खटला झालता त्याच्यानुसार आयोगाची स्थापना झाली. त्या आयोगाचं काम आहे. हा सगळा डेटा जो आहे तो सगळा डेटा आयोगाकडे पाठवून द्या. आणि माझ्याच पिटिशनमध्ये गायकवाड आयोगामध्ये माझा सगळा त्याच्यावर सगळं उहापोह, माझं नाव आहे त्याच्यामध्ये, माझा उल्लेख आहे. आणि मग खऱ्या अर्थाने मी आम्ही त्यावेळेस मुख्यमंत्री त्यांना जाऊन भेटलो आणि मग त्यांना सांगितलं, तुम्हाला खरंच आरक्षण द्यायचं का मराठ्यांना, खरंच द्यायचं का? ते म्हणले हा आमची इच्छा आहे. आणि मग त्याच्यानंतर एस बी म्हसे साहेबांचा आयोग नेमण्यात आला. आपले नगरचेच होते ते साहेब, गेले ते वारले साहेब, न्यायमूर्ती संभाजीराव म्हसे पाटील. आणि त्याच्यानंतर ते वारल्यानंतर मग गायकवाड साहेब रिक्त झाली जागा आणि मग गायकवाड साहेब त्या आयोगाचे अध्यक्ष झाले आणि हा सगळा डाटा राज्य सरकारकडे गेला. आरक्षण आलं, आरक्षण टिकलं हायकोर्टात, नंतर ती नाही टिकलं, ती कशामुळे नाही टिकलं हा वादाचा विषय आहे. पण गायकवाड साहेबांच्या आयोगाचा रिपोर्ट होण्याकरता माझा अतिशय लिहिलेलंच आहे, मी काही वेगळं सांगत नाही, माझं मोठेपणाही नाही, पण ते माझी भूमिका त्याच्यामध्ये स्पष्ट आहे.
राज्य सरकारने सध्या मराठा आरक्षणासाठी काय पावलं उचलावीत असं तुम्हाला वाटतं?
हे कसं आहे, आरक्षण म्हणलं का गोंधळ आहे, सगळा गोंधळ आहे. पावलं उचलायची गरजच नाही.
इतका स्पष्ट क्लिअर कायदा आहे. मी तुम्हाला कायदा सांगतो, कायदे दोन आहेत त्याच्यामध्ये. पहिल्यांदा दोन हजार एक साली कायदा करण्यात आला आणि दोन हजार जातीचे प्रमाणपत्र देण्याच्या संबंधातला कायदा आहे. त्या जातीच्या प्रमाणपत्र देण्यासंबंधी जो कायदा करण्यात आला, कायद्याचं नाव आहे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग, विशेष मागास प्रवर्गातील व्यक्ती यांना जातीचे प्रमाणपत्र देणे, अशा प्रमाणपत्राची पडताळणी करणे, या बाबीची विनियमन करण्याकरता तत्संबंधित किंवा तदानुषंगिक बाबीसाठी तरतूद करण्याकरता अधिनियम दोन हजार एक. एवढं मोठं त्याचं नाव आहे, कोणाच्या लक्षात राहील. आणि या कायद्यामध्ये कसं प्रमाणपत्र द्यावं काय, तर त्याच्यामध्ये एक सेक्शन सांगतो मी. नऊ नंबरचं कलम आहे या कायद्याचं, त्याला सरळ म्हणतात दोन हजार एकचा कायदा, जातीचे प्रमाणपत्र देण्याचा दोन हजार एकचा कायदा. त्याच्यामध्ये नऊ नंबरचं कलम आहे, त्याच्यामध्ये जातीचा दाखला कोण देतं, तर जातीचा दाखला एस डी एम म्हणजे प्रांत अधिकारी जातीचा दाखला देतो. तर या प्रांत अधिकाऱ्याला या कायद्याने दिवाणी न्यायालयाचे अधिकार दिलेले आहेत. प्रांत ज्यावेळेस जातीचं सर्टिफिकेट देतो त्यावेळेस तो दिवाणी न्यायाधीश आहे. आणि मग त्यांनी कशी कार्यवाही करावी? एखाद्याने दावा केला मी अमक्या अमक्या जातीचा आहे, कोणा कुणबी मराठ्याचा प्रश्न नाही, त्यांनी दावा केला तर तो एस डी एम त्याला समन्स पाठवीन, सगळे कागदपत्र तपासीन, त्याचा शपथपत्र स्वीकारीन, ॲफिडेविट की मी ह्या जातीचा आहे, मी तुम्हाला लिहून देतो, खोटा आढळल्यास मी भारतीय दंडविधान एकशे नव्याण्णव दोनशे नुसार शिक्षेस पात्र राहीन, असं ॲफिडेविट करून दिलं. आणि त्या ॲफिडेविटची तो साक्षीदाराकडून तपासणी करून घेऊ शकतो आणि त्याला खात्री पटली एस डी एमला गुणवत्तेवर चौकशी केल्यावर तो तो जात सर्टिफिकेट घेऊ शकतो. ती दिवाणी न्यायालय. याच्यात एक अशी एक खोच मारून ठेवली का खोटं सर्टिफिकेट दिलं का प्रांताला शिक्षा सहा महिन्याची, प्रांत याचा वापरच करीत नाही. दिलेत सर्टिफिकेट, असं काही नाही. कित्येक जाती अशा आहेत भटक्या, ज्यांना जमिनी नाहीत, भटके विमुक्त जे आहेत, ज्यांना काहीच नाही. ते जे हे जे लोक रामोशी असतील, पालावर राहणारे लोक असतील, त्यांची आजी पणजी शाळेत गेलेले नाही, काहीच रेकॉर्ड नाही त्यांना, त्यांना कसं जाती दाखला जाणार? तर तरतूद काय, ॲफिडेविट घ्यायचं, चौकशी करायची गावातल्या पोलीस पाटलाला, सरपंचाला, प्रतिष्ठित लोकांना जबाब घ्यायची आणि त्याला दाखला द्यायचा. मग आमचं तसंच म्हणणं आहे ना, आम्हाला जर आमच्याकडे प्रॉब्लेम कोणाला आहे, जिथे ब्रिटिशांची सत्ता होती तिथं प्रॉब्लेम नाही. निजाम राजवटीचे जिल्हे तर पाच जिल्हे, आता आठ जिल्हे झालेत, म्हणजे मराठवाडा ज्याला आपण म्हणतो तिथंच हा प्रॉब्लेम आहे. निजाम सरकारने कुठलीही त्या ठिकाणी रेकॉर्ड ठेवलेले नाही, त्यांना काही घेणदेण नव्हतं आणि म्हणून तिथं कोणत्याच नोंदी नाहीत. आणि नुसत्या मराठ्याच्याच नाहीत तर इतर जातीच्या पण नोंदी नाहीत. दोन हजार बाराचे नियम आहेत, सक्षम प्राधिकाऱ्याकडून जातीचे प्रमाणपत्र मिळवण्याची कार्यपद्धती कलम चार. मग त्याच्यात लिहिलंय तुम्ही काय काय करायचं, तर तुम्ही शाळेच्या वडिलांना दाखला द्या, काही खरेदी खता असेल त्याच्यात कुणबी लिहिलं असेल ते द्या, जन्म मृत्यू दाखला द्या. आणि जर त्याच्यामध्ये एक कलम आहे तीन चार ऑब्लिक तीन, ते कलम असं आहे, वरील पोटनियम दोन मध्ये नमूद केलेला कोणताही दस्तऐवज सादर करण्यास अर्जदार असमर्थ असेल, माझ्याकडे एकही कागद नाही, मी कुणबी आहे किंवा मी अजून कोणत्या जातीचा आहे, माळी आहे, धनगरी, माझ्याकडे एक कागद नाही, तर मी ॲफिडेविट करीन. आणि मी ॲफिडेविट करीन, प्रांत अधिकारी त्या ॲफिडेविटची चौकशी करीन, त्याच्या घरी जाईन, मर सर्कलला पाठवीन, तहसीलदारला पाठवीन, याचा धंदा काय, याचा देव कोण, याचे सोयरे पाहुणे रावळे कोण येते, याची सगळी माहिती घेईन, रिपोर्ट घेईन आणि गुणवत्तेवर निर्णय देईल. अशी धडधडीत आणि स्पष्ट तरतूद आहे. त्यांनी या कलमाचा आधार घेऊन आमचं असं म्हणणं आहे की याच्यात दुरुस्ती करा. पुरावा म्हणजे काय, जात कागदावर थोडीच आहे. कागद आणला मग त्या जातीचा का? जात कधीच कागदावर नसती, जात माणसात असती. जातीचे दोन संबंध येत, एक हे रोटी व्यवहार, दुसरा आहे बेटी व्यवहार. जात दोनच, दोन जात लागते कशासाठी? रोटी रोटी व्यवहार खतम झाला. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधान लिहिलं, घटना लिहिली, आणि त्याच्यातून मात्र शंभर टक्के रोटी व्यवहार. तुम्ही बघा ना, तुम्ही हॉटेलमध्ये जेवायला गेले, तुम्ही विचारता का ते कुक कोणत्या जातीचा आहे? कधी विचारतो का आपण कोण आहे, कुक कोणत्या जातीचा आहे? आपण विचारित नाही कुक कोणत्या जातीचा आहे. याचा अर्थ रोटी पूर्वी पंक्ती पडायच्या, खात नव्हते. अजूनही काही कर्मठ ब्राह्मण लोक खात नाही, ते शिधा देतात, स्वतःचा स्वतः स्वयंपाक करतात. शंकराचार्य स्वतःच खा स्वतःच करून खातात, तो त्यांच्या धर्माचा भाग आहे, मला काही टीका करायची नाही. पण रोटी व्यवहार संपला, बीटी व्यवहार शिल्लक आहे, तो जातीतच होतो. आणि ज्यावेळेस आपण सोयरी करायला जातो, कोणत्या जातीच्या असू त्या, बसल्या बसल्या काय चर्चा करतात, आणि मग तुम्ही बारसकर, आणि मग ते आगडगावचे कराळे, आणि मग ते तुमचं देवक एक आहे का, आणि मग ते आमके, मग हे असे सगळे नावं. आणि जेव्हा त्या बैठकीत नातं लागलं, आणि मग आता काय सुपारी फोडायला हरकत नाही. जोपर्यंत नातं लागत नाही सोयरीक होत नाही. सोयरीक जातीतच होती. सगळे सोयरे कोण, ते त्याच्यावर आमचा खूप खल झाला. अनेक मिटिंगला मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. सगळे सोयरे, सगळे सोयरे, सगळे म्हणजे भाऊबंद, सगळे म्हणजे काय, हे आमचे सगळे आहेत बुवा. बारसकर आमच्या गावातले जेवढे काही बारसकर आहेत ते आमचे सगळे. आणि सोयरे कोण, सोयरे कोणाला म्हणतात की ज्यांच्या संग सजातीय विवाह झाले आहेत ते, किंवा सजातीय विवाह होऊ शकतात ते, ते सोयरे. आणि सगळे सोयरेची व्याख्या करण्याकरता एक परिपत्रक काढलं पाहिजे. पण कसं आहे, तुम्ही जे म्हणले ना सरकार दुर्लक्ष करतं, आता ह्या सरकारमध्ये अं, एकनाथ शिंदे साहेब जे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्रात, माझा अनुभव आहे, मी अनेक मिटिंग केल्यात, मी काही त्यांच्या पक्षाचा समर्थक नाही, मी काही नाही, मी त्यांचा माझा काही संबंध नाही, परंतु मी त्यांच्याबरोबर जवळपास आठ ते नऊ मिटिंग ह्या विषयावर केल्या आहेत. आणि ह्या केल्यानंतर त्या मान त्यांची एक व्यक्ती म्हणून खूप पारदर्शक आणि प्रामाणिक भूमिका मराठा समाजाच्या बद्दल आहे, तेवढीच भूमिका त्यांची ओबीसींच्या बद्दल सुद्धा आहे. ओबीसीचं नुकसान करून आणि एखाद्या आपण ह्या जाती, शिंदे साहेब मराठा समाजाचे येतं, मग माझ्याच जातीच्या लोकांचं कल्याण करणं असं नाही, सगळ्यांना समन्वय कसा राहायला पाहिजे अशी शिंदे साहेबांची भूमिका आहे. पण या सरकारमधले काही लोक हे असे आहेत की त्यांची इच्छा मराठा समाजाला आरक्षण मिळू देण्याची नाही, हे स्पष्ट सांगतो मी तुम्हाला. सगळेच कमी काय म्हणतात, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे पाहिजे पण पण म्हणजे काय, आरक्षण मिळालं पाहिजे पण या शब्दाचा अर्थ काय होतो? पण आला का पहिल्या शब्दाला काही व्हॅल्यूच राहत नाही ना. हा समजा हा अमुक अमुक माणूस फार चांगला आहे पण तो चोऱ्या करतो, मग ते चांगलेपणाला काय किंमत राहिली? हे काय म्हणतात, मराठा आरक्षण, मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे पण वेगळं मिळालं पाहिजे, ओबीसी म्हणून नको. मग ओबीसी मग आम्हाला काय एसटीत आरक्षण देता का? हा, आम्हाला काय एसटी मध्ये आदिवासीचं आरक्षण देता का? आरक्षण तीनच आहेत ना, तीनशे एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस. ओबीसीला आरक्षण, शेड्यूल कास्ट म्हणजे जे अस्पृश्य येतं, अनटचेबल्स बाबासाहेबांनी जे दिलं त्यांना आरक्षण आहे, आणि तिसरं आरक्षण आहे ते आदिवासी लोक. मग आम्हाला कोणत्या कॅटेगरीत घालता? वेगळं आरक्षण काय देता? सामाजिक मागासले पण काय म्हणतात, शैक्षणिक मागासले पण आणि आर्थिक मागासले पण तीन येतं. मला सांगावं, मराठा समाजाचा कोणचा भांडवलदार आहे? अडाणी, अंबानी आणि जे आता भांडवलदार येतं, आमची जी पुढारी झालीत हे सगळे चोऱ्या करून झालेली आहेत, सरकारचा पैसा लुटून लुबाडून झालेली. मी काही कोणाचं नाव घेत नाही, ते आमचे नाहीत. हे जे म्हणतात ना तुमचे एवढे आमदार येतात, ते एकच आमदार फक्त मराठ्याच्या बाजूने बोलला, सगळ्याला माहिती विधान भवनामध्ये. बाकीचे काही नुसते सगळे आपले गोल गोल छान छान मस्त मस्त, याला खुश ठेवा याला खुश ठेवा अशा पद्धतीने बोलले, कोणाचं नाव घेत नाही. पण हे जे काही मराठा समाजाचे श्रीमंत लोक तुम्हाला दिसतात, हे कष्टातून काही झालेत अतिश्रीमंत ज्याला म्हणतात, ज्यांचे स्विस बँकेत पैसे येतात, त्यांनी सगळे घोटाळे घातले. तर काही वेगळं सांगायचं नाही, सगळ्यांच्या मागे ईडी लागलेली आहे, तो आपला विषय नाही. पण आमच्या मराठा समाजामध्ये भांडवलदार नाही, आर्थिक मागासलेले येतं, आम्ही शैक्षणिक मागासलेले येतं. आत्ता आत्ता शिकायला लागले, आत्ता आत्ताच्या काळात शिक्षण मिळायला लागलं, फार पर्सेंटेज कमी आहे. आणि सामाजिक मागासले पण आहे. महिलांमध्ये तुम्ही बघा, खूप खूप सामाजिक मागासले पण आहेत, यात किंचित संशय नाही. फक्त राजकारण होतंय, प्रत्येकाला आपली पोळी भाजून घ्यायची, कामाचं काही घेणदेण नाही कुणाला, बस याच्यापेक्षा काही दुसरा विषय नाही. मार्ग आहेत, मार्ग काढता येऊ शकतात.
आता तुम्ही जसं म्हणलात की मराठा आमदार किंवा मंत्री याच्यावर जास्त बोलताना दिसतही नाही, तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल नेमका?
हा नाही, कसं असतं, त्यांना राज त्यांना निवडून यायचे. कोणतेही आमदार असतील, कोणतेही खासदार असतील, त्यांच्या समोरचा पहिला प्रश्न आहे, पहिला प्रश्न एक तर मला तिकीट भेटलं पाहिजे, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न आहे की मला निवडून यायचंय, आणि निवडून यायला मतं लागतात, आणि मग मतं पाहिजे असेल तर कुणालाच दुखावता नाही पाहिजे ना, त्यांना मराठ्यांना दुखावता येत, त्यांची ते फार अडचणीत सापडलेत, कोणीही का असाना, राजकीय नेते, आमदार, खासदार फारच अडचणीत सापडलेत ना त्यांना मराठ्यांना. बरं, मराठ्याचे ते इतके उग्र झालेत, थोडं जरी गरज पेटवली ना, थोडं बोल एक जण बोलला ना, आता ते काय कोणी केलं काय केलं तो भाग वेगळा आहे, पण राग खूप आहे मराठा समाजाच्या मनात. आणि हा राग आरक्षणाच्या प्रश्नातून, आरक्षण हा फार पार्ट छोटा आहे, आम आमच्या कांदा आमचा कांद्याला जर व्यवस्थित भाव भेटला असता चाळीस पन्नास रुपये, आमचा कांदा एक्सपोर्ट झाला असता, गल्फमध्ये जर आमचा कांदा गेला असता, आमचे जे काही शेतीमाल जर एक्सपोर्ट झाले असते, तर माझी खात्री आहे मराठा समाजाने आरक्षण मागितलं नसतं.
मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी काही लोकांची मागणी आहे आणि काही लोक याला विरोध पण करतायत. जसं की मध्यंतरी छगन भुजबळ आणि मनोज जरांगेंचा वाद होता, मध्यंतरी ऍडव्होकेट गुणरत्न सदावर्तेंचा सुद्धा याला विरोध होता. तर या लोकांबद्दल तुमचे काय मत आहे नेमकं?
जरांगे पाटील, जरांगे पाटलांच्या विरोधात जर कुणी बोललं तर ती व्यक्ती म्हणून राहत नाही, ती ती समाजावर टीका होती. टीका करायला माझी विनंती आहे, कुणी बी टीका करा, जना जरांगेवर टीका करूच नका तुम्ही. जरांगेवर टीका केली की ती टीका मराठा समाजाला असं वाटतं की तुम्ही आमच्यावर टीका करता, आमच्या आमच्यावर करता. आणि तसंच दुसरं आहे की भुजबळांवर जर टीका केली तर ओबीसीला काय वाटतं की ही टीका आमच्यावर केलेली आहे. दोन्ही पक्षाच्या लोकांना सांगतो की ही टीका करणं योग्य नाही, कारण ते समाज अंजली दमानिया सुद्धा जरा छगन भुजबळांच्या विरोधात टीका करतात, खूप टीका आहे, तुम्ही खूप अंजली दमानियाचे व्हिडिओ येतात सगळं काढून बघा. पण अंजली दमानिया यांनी केलेली टीका ही माळी समाज किंवा ओबीसी समाज हा अंगावर घेत नाही. ते म्हणते ते चोर आहे, त्यांनी पैसे खाल्ले असतील, ते त्यांचं त्यांचं बघून घेते. दोन्ही आता राहायला हा तीस या मीडियावर तीनच लोक आहेत, भुजबळ साहेब, जरांगे पाटील आणि सदावर्ते, गुणरत्न सदावर्ते. हा पार्टच कुठून आलाय तेच कळत नाही. काही सामाजिक योगदान नाही ह्या माणसाचं. स्वतःलाच म्हणतो मी बाबासाहेबांचा कायद्याचा अभ्यासक, मला भूमिका दिली, मला असं केलं, मी त्यांच्याकडे काही कोणी नेतृत्व दिलेलं नाही. मला असं वाटतं हा प्रिप्लॅन माणूस आहे गुणरत्न सदावर्ते. आणि मग ते मराठा समाजाच्या विरोधात बोलतात, चुकीचे, फार चुकीचे, अतिशय चुकीच्या भाषेत बोलतात. त्यांची तुम्ही भाषा पाहिली, तुम्ही ऐकले असते ना व्हिडिओ. आता ह्या मीडियाच्या समोर मी जर कुत्र्यावानी ओरडायला लागलो मोठमोठ्याने, काय वाटन बरं? अरे या माणसाला काही मॅनर्स आहे का नाही? तिची भाषा पहा काय असेल, तारतम्य असतं ना. बरं, लॉ झालेल्या माणसाला उच्च न्यायालयामध्ये वकिली सनीद त्याची सनद जप्त केलेली, ते जरा काय त्यांचं नाव सदावर्तेंची, त्यांची सनद जप्त केलेली. आपण कसं बोललं पाहिजे, काय बोललं पाहिजे याचं भान नसलेली माणसं याच्यावर बोलतात. आणि आज समाजाच्या मनामध्ये खूप मत्सर तयार झालेला आहे. मी काय एक कोणाला एकाला दोष देत नाही ना, मी भुजबळां त्याचे हे आहेत ना, हे सगळीच माणसं त्याला जबाबदार आणि त्याला कारणीभूत आहे. गावागावामध्ये समोरचा माणूस कोण आला, आता एसटीत बसलो, गाडीत बसलो, बरं कसं बोलावं, हा कोणत्या जातीचा आहे, इथून सुरुवात होती. इतकं वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर असं असा डाव चालू आहे की मराठ्यांना आयसोलेट करायचं, वेगळं पाडायचं, ध्रुवीकरण करायचं, ह्या सगळ्या गोष्टी चालू आहे. मराठा समाजाने सगळ्या सगळ्या समाजाने याचा गंभीरपणे विचार करावा. आपण सगळे गावगाडा एकत्र चाललेले माणसं आहोत. आपल्यावर वारकऱ्यांचे संस्कार येतं, महाराष्ट्रात राहणारे, आपल्यावर शाहू फुले आंबेडकरांचे संस्कार येतं, गोपाळ गणेश आगरकरांचे संस्कार येतं, वीरा शिंद्यांचे संस्कार येतं, सावता महाराज, सगळ्या संतांची मी नाव घेत नाही, सगळ्या संतांचे संस्कार आपल्यावर आहेत आणि आपण त्या मार्गाने चाललं पाहिजे. हा प्रश्न प्रश्नाच्या जागेवर आहे, तो सुटलाच पाहिजे. आरक्षणाच्या बाबतीत आपण एक राहावं समाजाने अशी, आणि मत्सर कोणाच्या मनात झाला नाही पाहिजे, अशी माझी कळकळीची विनंती भावना आहे.
आपला मनोज जरांगेंचा मोर्चा नगरमध्ये देखील येणार आहे, जो पायी मोर्चा त्यांनी काढलेला आहे, तर त्याची नगरमध्ये कशी तयारी सुरू आहे?
हा, दिंडीसारखा तो प्रवास असणार आहे. जशी दिंडी पंढरपूरला जाती तशी ही आरक्षणाची दिंडी याला चाललेली, मुंबईला चाललेली आहे आणि मजल दर मजल करीत असा आलेला आहे. जेवण्याची, राहण्याची, खाण्याची व्यवस्था आहे. मी असं सांगन कुणाला काही पैसे काही कोणी देऊ नका, पण ज्याला ज्याला इच्छा असन की त्यांनी अन्नदान करायचं असेल त्यांनी अन्नदान करावं, अशी आमची म्हणजे इच्छा आहे. जे करायचं ते करतील, नाहीतरी सगळे त्यांनी तुम्ही ऐकलंच त्यांचं हम पिठ मिठ लेके निघले इधर मुंबई को हम आरक्षण लेके जाएगी, असं जरांगे पाटलांनी सांगितलेलंच आहे. तर अशा पद्धतीचं नियोजन एक प्रकारे चालू आहे.
आताच अजय महाराज बारस्कर यांनी आपली मराठा आरक्षणाची भूमिका मांडलेली आहे. असेच नवनवीन विषय घेऊन आम्ही तुमच्या सोबत कनेक्ट राहणार आहोत.